या ठिकाणी सुमया बक्षीस स्वीकारत आहे. त्यानंतर अंकिता, Rajnandini, Rajnandini ही सुद्धा आता तिची प्रगती झालेली आहे.
不足，请充电。电力不足，请充电。
यानंतर दुर्गा परशेवाड, सानिया, छान. या ठिकाणी
हात जोडा सगळे.
नरेंद्र नरेंद्र तिकडे बघा, साधं सरळ. त्यानंतर विद्या व्यंकटेश मस्कले,
电力不
Vedanta राहिलेला आहे. झेंड्यातील जे तीन रंग आहेत, केशरी, पांढरा आणि हिरवा आणि अशोक चक्र, या सर्वांचं महत्व काय आहे त्या झेंड्यामध्ये हे राहुल हळीघोंगडेने सांगितलेलं आहे वेदांतने.
电 力不足，请充电。电力不足，
Siddharth गिरी आला नाही का?
电力不足，请充电。
सुमया खादर साहेब Shaikh,
电 力不足，请充电。
Amrita Ravikumar Tompe,
电力不足，请充电。
Ankita Janardan Waghmode,
电力不足，请充电。
Vedika Balaji Haligongade,
电力不足，请充电。电 力不足，请充电。
Vaishnavi Balaji Pandilwad, पण आता ती पुस्तक छान.
电力 不足，请充电。
अस्मिता बालाजी जवाहरवाड.
电力不足，请。
इयत्ता चौथी आणि पाचवी मध्ये कबड्डी घेतली होती, तर त्यामध्ये विजयी संघ जो आहे इयत्ता चौथी, तर त्यामधील Vedant Rahul हळीघोंगडे, Pawar Shubham Sambhaji, Boinwad Shubham, Giri Pawan, Gondhalwad Kartik, Gondhalwad Balu, Kotalwad Datta, Tapre Rudra या सगळ्या मुलांनी समोर यायचं आहे.
电力不足，请充电。电 力不足，请充电。电力不足，请充电。
इकडे आलं नाही,
电力不足，请充电。
दोन नाही, दत्तापत पवार शुभम नाही का?
电力不足，请充电。
पंदिलवाड लक्ष्मी, पंदिलवाड मोहिनी, कुंडगीर निकिता, श्रीरामे वेदिका एवढ्या मुलींनी समोर यायचं आहे. कोण नाही ते रजिस्टर. यानंतर वैष्णवी श्रीरामे, अंजली पंदिलवाड, गोंधळवाड मयुरी. तिकडे फोटोकडे बघा बघा जरा कॅमेरा घेऊन असा.
बोलू नका, सर्वांना भरपूर जणांना भेटणार आहे. यदू
हा, त्यानंतर मुलांची कबड्डी सहावी विरुद्ध सातवा, यामध्ये सातवीचा संघ विजयी झालेला आहे.
काढा.
परशेवाड तिरुपती, टापरे गणेश, शेख समीर, गोंदलवाड अमोल, पवार प्रतीक, शेख मोहम्मद, शेख अब्दुल या विद्यार्थ्यांनी समोर यायचं आहे. यानंतर खो खोची स्पर्धा सुद्धा घेण्यात आलेली होती. चौथी विरुद्ध पाचवी आणि सहावी विरुद्ध सातवी, यामध्ये खो खो मध्ये सुद्धा पाचवीचा संघ विजयी झालेला आहे.
ए बोल नका सिया, बोल बोलू नका.
线路输入。
यामध्ये मुलांचा खो खो आणि मुलींचा पण खो खो घेतलेला होता. तर मुलांच्या खो खो मध्ये जो विजयी संघ आहे त्यामध्ये आदर्श बाचे, जमीर शेख, गंगाधर परशेवाड, पंढरी सोनकांबळे, सोमनाथ मस्कल्ले, ओंकार गोंदलवाड, आमिर शेख, अर्जुन धर्मेकर, कडमपले महादेव या विद्यार्थ्यांनी समोर यावं, या खेळाडूंनी समोर यावं आणि आपलं बक्षीस हस्तगत करावं.
ए
बक्षीस दिसू द्या जरा फोटो मध्ये, असं हातात धरा.
चला चला, व्हिडिओ आहे चालू, चला. घे घेतलेलं सगळं दिसायला. चला बाळांनो, छान छान. हा धरा.
यानंतर तयार राहायचं आहे मुलींनी चौथी विरुद्ध पाचवी, त्यामध्ये पाचवीचा संघ विजयी झाला होता. गव्हाणे मोहिनी, श्रीरामी वेदिका, कुणगीर तनुजा, शेख सुमय्या, पंदिरवाड लक्ष्मी, गोंदलवाड पद्मावती, कडमपले पद्मावती, कुणगीर निकिता, पंदिरवाड मोहिनी, टापरे श्रुती यांनी समोर यावं. त्यानंतर खो खो सहावी आणि सातवी मध्ये, यामध्ये सहावीचा संघ विजयी झालेला आहे. त्यामध्ये मुलं मुलांमध्ये शेख बाबासाहेब, कडमपले शिवम, गोंदलवाड शिवम, पांचाळ विठ्ठल, पवार हनुमंत, शेख तौफिक, परशेवाड कृष्णा, गडमड समर्थ, गोंदलवाड ज्ञानेश्वर, सोनकांबळे रोहन या खेळाडूंनी समोर यायचं आहे. विजेते आहेत ते.
यानंतर सातवीचा जो संघ आहे विजयी, सहावी आणि सातवी मध्ये खो खो घेण्यात आला होता. मुलींमध्ये सातवीचा संघ विजयी झालेला आहे. मस्कले राजनंदिनी, पंदिरवाड अंजली, मठपती राधिका, गोंधळवाड मयुरी, गोंधळवाड नंदिनी, शेख अंजुम, श्रीरामे वैष्णवी, परशवाड संजीवनी, कुंडगीर आरती, परशवाड दुर्गा. कोण नाही? यानंतर क्रिकेट सुद्धा आपल्या शाळेमध्ये घेण्यात आला होता. अं, सहावी विरुद्ध सातवी, तर यामध्ये मुलांचा क्रिकेट घेण्यात आला होता. तर सातवीचा संघ विजयी झालेला आहे. गणेश टापरे, समीर शेख, प्रतीक पवार, आलिम शेख, तिरुपती परशेवाड, ओंकार गोंदलवाड, अर्जुन धर्मेकर, गंगाधर परशेवाड, सोमनाथ मस्कले.
कोणी काय काय आलं हे बघ, दे रे तब शुरू करने का, यहाँ शुरू करने का ऐसा सब मत ले इकडे.
आता
और ये मोबाइल ऐसा देखो,
हा यामध्ये जर समजा डबल बक्षीस होत असेल तर सध्याला घ्या, उद्याला काही असेल तर चेंज करून घ्या.
वहां पे जा, वहां पे कभी कभी इधर घुमा, ऐसा ऐसा देखा नहीं का, ऐसा इनको लेने का, ऐसा देख रहा
बाकी सगळे
पॉज. हाँ, बख्शिश दे रहे तब शुरू करने का, बख्शिश अभी शुरू, बख्शिश देना होगा कि बंद करने का बाद में. इनका इनका चेहरा नहीं आ रहा ऐसा, पीछे से रुक जगह है पीछे, सब दिखना चाहिए.
करता नका, गोंधळ नका.
स्मरण शक्ती म्हणून एक स्पर्धा असते की टेबलवर वस्तू मांडलेल्या असतात, त्या विद्यार्थ्यांनी पाहायच्या आणि नंतर वहीमध्ये जाऊन लिहायचं आठवण करून. तर त्या ही स्पर्धा घेण्यात आली होती. यामध्ये पहिली आणि दुसरीसाठी फक्त त्यांनी तोंडी सांगायचं होतं आणि तिसरी पासून पुढे त्यांनी कागदावर लिहून जेवढ्या आठवतात तेवढ्या वस्तू टेबलवर पाहिलेल्या सांगायच्या लिहायच्या होत्या. तर त्यामध्ये इयत्ता पहिलीमधून आराध्या संतोष कोणिले
चला आराध्या ताई, वा वा, भेटलं की हा, चल.
या
पहिलीतून बी त्याला दम निघना गेला सर.
नाही, दोन्ही आहेत, दोन्ही
त्याला वाटलं लागलं आम्ही कुठं आहोत.
एक आहे, थांब आहे.
हा,
हा दुसरा नंबर आहे विराज किशन डोंगरे, त्याला फक्त केदार निवृत्ती गोंदलवाड,
वा वा, चला विराज, चला.
नंदिनी चंद्रकांत वाघमोडे हिचा दुसरा क्रमांक, नवडे तिसरा नंबर.
कोणी शब्द सांगेल स्मरण.
तिथले आहे का? हा.
इयत्ता तिसरी मधून राघव हा प्रथम क्रमांक आला याचा.
चला महाराजजी पडले
अंकिता बालाजी पंदिरवाड दुसरा क्रमांक, कीर्ती आनंद गोंदलवाड तिसरा. तिसऱ्यामध्ये तीन आहेत, ईश्वर गणेश मामेलवाड, बोईनवाड ऋतुजा रामचंद्र.
दोघंच आता फक्त. कोण आहे दुसरे? या या.
दोन्ही हाताने घ्या घेते वेळेस.
तिला का पेन्शन?
हो.
पहिला
हा राघवेंद्र म्हणून हे स्मरणशक्ती. इयत्ता चौथी मधून स्मरणशक्ती स्पर्धेमध्ये सरस्वती रुक्माजी पंदिरवाड हिचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
हा चला
बालाजी मामेलवाड दुसरा क्रमांक, शिवानी मनोज मस्कले हिचा तिसरा क्रमांक आलेला आहे. स्मरणशक्तीमध्ये इयत्ता पाचवी मधून श्रुती मन्मथ टापरे, मोहिनी बालाजी गव्हाणे या समोर.
चला लवकर येत आहे.
तनुजा केशव कुंडगीर, संध्याराणी मन्मथ मठपती यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. संध्याराणी मन्मथ मठपती हिचा पण दुसरा क्रमांक आलेला आहे. लक्ष्मी बाला तिसरा क्रमांक आलेला आहे. सहावी मधून सानिया इस्माईल शेख प्रथम क्रमांक आलेला आहे. अंकिता जनार्दन वाघमोडे द्वितीय क्रमांक आलेला आहे. हिचा पण द्वितीय क्रमांक आलेला आहे.
काय झालं?
सुहाना मौला शेख हिचा पण दुसरा क्रमांक आलेला आहे.
कोणाचं आहे?
थांब, दहा मिनिट, दहा मिनिट थांब ना.
कोणाचं? कोण कोण आहे भाऊ?
हनुमंत सूर्यकांत पवार, वैष्णवी बालाजी पंदिरवाड, शिवम लक्ष्मण कडंपले या चौघांचा तिसरा क्रमांक आला.
हे कोण आहे? शिवम आहे.
इयत्ता सातवी मधून दुर्गा बालाजी झंपलवाड स्मरणशक्ती,
झालं झालं उरकत आलं.
गणेश बालाजी टापरे क्रमांक आलेला आहे स्मरणशक्तीमध्ये.
काय नाही.
तर पहिल्याच दिवशी आमच्याकडे धावणे स्पर्धा घेण्यात आली होती.
बस येते नाव.
त्यामध्ये इयत्ता पहिलीमध्ये कपिल एकनाथ गोंदलवाड.
चल रे उठ कपिल.
मी धनुर मॅडमना विनंती करतो त्यांनी समोर यावं, कारण आपण आपल्या हस्ते काही बक्षीस वितरण करायचं आहे.
कपिल आलाय का? बघ पाटी भेटली.
विराज किशन डोंगळे,
मी म्हणलं पाटी आणा पहिलीच्या लेकरायला. बापू मी म्हणल्यामुळे भेटली, आता काय करणार? आता डान्स करावा लागते अभ्यास नाही. हा.
समदानी शेख, श्रावणी रणजित बोईनवाड. पहिला नंबर सांगितले, पहिला नंबर दुसरा नंबर. त्यानंतर श्रीकांत शिवराज राजमोड, स्वरागिनी राहुल हळेगोंगडे. स्वरागिनी आहे की? त्याच्यानंतर दुसरी मधून हा पहिला नरेंद्र विश्वामर मस्कले दुसरा, जाऊ दे नंतर. मुलीमधून सना मौला शेख, आरती लक्ष्मण गोंधळवाड, तनुजा केशव कुंडगीर, वेदिका जयवंत श्रीरामे मुलीमधून. वर्ग सहावा शिवम लक्ष्मण कळंपल्ले, ज्ञानेश्वर गोपीनाथ गोंधळवाड. कपिल गोंधळवाड दुसरा क्रमांक, कपिल गोंधळवाड. मुलीमध्ये सनम समदानी शेख पहिला, दुसरा नंबर. दुसऱ्या वर्गामध्ये व्यंकटेश बालाजी जंपलवाड पहिला, नरेंद्र विश्वंभर मस्कल्ले दुसरा नंबर. वर्गातून विठ्ठल माधव गुंटुरे या विठ्ठलराव पहिला क्रमांक आलाय. महादेव गजानन कडमपल्ले दुसरा क्रमांक कारण संगीत खुर्चीमध्ये. मुलीमधून पहिला अनुजा दुसरा क्रमांक. वर्ग चौथीमध्ये पहिला प्रथम क्रमांक संभाजी तुळशीराम पवार द्वितीय क्रमांक. ही द्वितीय आल्यात.
त्यानंतर सातव्या वर्गामधून मोहम्मद हुसेन शेख प्रथम, गणेश बालाजी टापरे द्वितीय क्रमांक. मोहम्मद प्रथम होई गए. राधिका प्रथम, दोघांना वया. मध्ये तनुजा गोविंद पंदिलवाड, तनुजा नामदेव परशेवाड द्वितीय क्रमांक. मुलीमधून अमृता बालाजी कुंडगी, माधव गजानन कडमपल्ले प्रथम क्रमांक, रविकुमार टोंपे द्वितीय. वर्ग पाचवा जमीर मैनुद्दीन शेख प्रथम, अर्जुन रामा धर्मेकर द्वितीय. वर्ग पाचवा मुलीमधून तनुजा केशव कुंडगीर प्रथम, मोहिनी बालाजी गव्हाणे द्वितीय. वर्ग सहावा ज्ञानेश्वर गोपीनाथ गोंदलवाड प्रथम, विठ्ठल शंकर पांचाळ द्वितीय. विठ्ठलराव होते की? मोहम्मद हुसेन दुसरा, अंजुम प्रथम, दुर्गा संभाजी परशवाड द्वितीय क्रमांक. चमचा गोटी चमचा गोटी स्पर्धा यामध्ये वर्ग पहिल्यामध्ये चमचा गोटी स्पर्धेमध्ये विराज किशन डोंगरे प्रथम, संगम दिलीप सोनकांबळे द्वितीय. आलं का तुझे? अरे. त्यानंतर मुलीमध्ये आराध्या बसुजर मठपती, सनम समदानी शेख, यतिशान समदानी शेख, बहीण भाऊ आले का बक्षीस? दुसरा क्रमांक. तिसरी मध्ये गजानन संभाजी परशेवाड.
केला एक द्यायचा तिसरा.
त्यानंतर प्रतिभा सूर्यकांत कृती प्रथम, दत्ता दावदास पोत्र द्वितीय, श्रीनिवास.
निकिता दुसरा क्रमांक. वर्ग सहावा तौफिक हादर साहब शेख प्रथम, बाबन साहब कलीम साहब शेख द्वितीय. वर्ग सातवा गणेश पवार हिचा द्वितीय क्रमांक. मुलामधून बजरंग बालाजी झंपलवाड पहिला पहिला राघवेंद्र मन्मथ कार्तिक अंगद गोंधळवाड. मुलीमधून स्नेहा रविकुमार टोंपे प्रथम, विद्या
माईक वाले.
त्यानंतर मुलीमध्ये वैष्णवी यादव पंदिलवाड, भाग्यश्री रामदास आणि त्या दोघीला हा. यानंतर चौथीमधून पवन पवन नागेंद्र गिरी प्रथम, दत्त.
टाळ्या वाजवू जा एखाद्या वेळेस, ते जमला का?
वर्ग पाचवा अर्जुन रामा धर्मेकर प्रथम.